आता अस्मी जाते आउट हाऊसमध्ये, तिथे सावलीने ताट जेवायचे घेऊन गेलेली राहते. ते कोणासाठी घेऊन गेली राहते ती ते बघण्यासाठी जाते आणि तेवढ्यात तिथे तिला तारा दिसते. ते बघून तर तिला एकदम शॉक लागतो. घरच्यांसमोर सगळं सत्य येतं, नेमकं काय होतं? तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इकडे अस्मी पण पोचलेली राहते त्या आउट हाऊसमध्ये. ती तिथे आजूबाजूला बघत राहते, तिला काही पण एक दिसत नाही राहत आणि तिला अचानकच एक तिथे एक कापड दिसतो. ते बघून तर तिला एकदम शॉक लागतो. तिला 100 ने 1,01,000% खात्री पटलेली राहते ही ताराच आहे. तेवढ्यात ती तिथून पळत पळत निघून जाते, दाराची कडी लावून घेते. त्या ताराला तर एकदम शॉक लागतो. ताराला असं वाटतं हिला कळलं तर नाही मी इथे लपलेली आहे असं. तर तेवढ्यात ती लगेच जाऊन ऐश्वर्याला सगळा घडलेला प्रकार सांगू लागत असते. आता ऐश्वर्या म्हणते, शब्बास, एकदम मस्त काम केलं तू, आता आपण हे घरच्यांसमोर सत्य आणू, घरच्यांना सगळं सांगू असं म्हणून ती पण लगेच सारंगला कॉल करते. ती सारंगला म्हणते, सारंग तू लवकरात लवकर घरी ये, मला सगळ्या घरच्यांना खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची, खूप महत्त्वाचं मला घरच्यांशी बोलायचंय. तेवढ्यात सारंग पण म्हणतो, माझी आता मीटिंग आहे, मी आता काही पण एक घरी येऊ शकत नाही, प्लीज मी घरी येऊ शकत नाही, मला माफ कर. तेवढ्यात ती म्हणते, माफ कर बीफ कर काही नाही, मला एकदम अर्जंट महत्त्वाची गोष्ट सांगायची, तू लवकरात लवकर घरी ये आणि घरचे सगळे मला त्यावेळी घरी हवेच आहे, मला सगळ्यांसमोर एक मोठा खुलासा करायचा आहे. ते ऐकून सारंगला तर एकदम शॉक लागतो. सारंगला वाटतं आता नेमकं घरात परत काय चालू आहे बरं, तिला काय बोलायचं असेल नेमकं, त्याच्याने सारंगला पण थोडंसं टेन्शन आलेलं राहतं. आता ऐश्वर्या पण त्या रूममध्ये जाते आणि ताराला बघून तर तिला एकदम शॉक लागतो. ती बोलते, तू इथे आलीस कसं काय बरं? तारा पण म्हणते, सॉरी मला माफ करा, मी इथून जाते, प्लीज कोणाला बोलवू नका, माझ्या घरच्यांना तुम्ही अजिबातच सांगू नका, कोणाला सांगू नका असं. तेवढ्यात ती पण म्हणते, आता सांगू नका नाही, आता मी घरच्यांसमोर सगळं सत्य आणणार आहे, मी आता सगळ्या घरच्यांना कॉल केलाय, सगळ्यांना मी हॉलमध्ये बोलवलंय, चल बरं तू हॉलमध्ये. ती म्हणते, प्लीज मला माफ करा, मी येऊ शकत नाही. तेवढ्यात सोहम पण येतो. तिथून सोहम म्हणतो, प्लीज असं नको करू ना, प्लीज आम्हाला जाऊ दे. तेवढ्यात ती म्हणते, मी अजिबातच जाऊ देणार नाही. तेवढ्यात आता सोहम पण सावलीला कॉल करतो, सगळा घडलेला प्रकार सांगतो. आता सावली पण म्हणते, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, मी काहीतरी करते, मी तिथे येतेच आहे घरी असं म्हणून तेवढ्यात ती घरी पोचते. आणि ऐश्वर्या सगळं घरच्यांना सांगते की तारा आपल्या घरामध्ये लपलेली आहे. हे ऐकून तिलोत्तमाला ते एकदम शॉक लागतो. तिलोत्तमा बोलते, मला अजिबातच खात्री पटत नाहीये, मला विश्वासच पटत नाहीये, हा असा वागू शकतो, तो ताराला घरी घेऊन येऊ शकतो. मी त्या भैरवी समोर किती काय बोलली बरं, मला विश्वास होता माझ्या मुलावर, तो असा वागेल मला अजिबातच वाटलं नव्हतं. सारंग पण म्हणतो, मला अजिबातच वाटलं नव्हतं तो असा वागेल, तो फार चुकीचा वागला. आता सगळेजण त्या रूममध्ये जातात आणि कुठे ती लपलेली ते बघू लागत असतात. पण प्रेक्षकांना काय चमत्कार होतो, तिथे ती अजिबातच सापडत नाही, ती तिथून पळून गेलेली राहते. सावलीने तिला एका मंदिरामध्ये बोलवून आणलेलं राहतं. आता सोहम आणि ती ते दोघंही एका मंदिरात असतात. आता सावली त्या दोघांचं लग्न लावून देते. ते सावली त्या दोघांचं लग्न लावत असते, तेवढ्यात तिला त्या जोकरचा कॉल येतो. ती बाहेर येते आणि म्हणते, काय झालं बरं? तेवढ्यात तो जोकर म्हणतो, तू इकडे घरी ये, तुला एक डिवोर्स पेपर तिथे ठेवलेले, त्याच्यावरती तू सही करून टाक, तरच त्याचा जीव वाचेल, नाही तर अजिबातच सारंगचा जीव वाचणार नाही. हे ऐकून तिला एकदम शॉक लागतो. ती बोलते, बरं ठीक आहे. आता नाईलाजानी सावली पण त्या डिवोर्स पेपरवरती सही करून ते घर सोडून जाणार राहते. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळते. मी हे बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका.
आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.